yawal शहरातील शशीकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात श्रीची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. संस्थेच्या सदस्य शिवानीताई राणे व कौस्तुभराव राणे यांच्या हस्ते श्रीची स्थापना झाली. नंतर त्यांच्याच वतीने विद्यार्थ्यांना या ठिकाणी शेंगदाणा चिक्कीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, चेअरमन मनीष चौधरी, उपाध्यक्ष प्रमोद नेमाळे, नितीन महाजन, कांचन चौधरीसह शाळेच्या मुख्याध्यापिका आणि संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती.
माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, नमो भगवते वासुदेवाय नमो. हातात तांदूळ घ्यायचे. आरंभकाले निर्विघ्नमस्तु मांगल्यमस्तु सबोगंतश्रवण गणाधिपा धूम्रकेतु गणाध्यक्ष बालचंद्र हातात धूम्रकेतु गणाध्यक्ष बालचंद्र विनायकं गुरु ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व महागणपते नमः. पांडुरंग दोन वेळा गणपतीवर पाद्योपाद्यं समर्पयामि. महागणपते नमो नमः. हस्तयोर्घ्यं समर्पयामि. नमस्ते पुरिहुंड्यपाणिने नमस्ते देवदेवेश नमस्ते अर्घ्यं समर्पयामि. पुन्हा पांडव दोन वेळा शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणापाजयाची सर्वांगी सुंदर कुटसिंधुराची.